नमस्कार स्वामी भक्तांनो, एकदा स्वामी समर्थ एका गावी आले. तिथे त्यांना एक मोठा यजमान भेटला. यजमान एक अतिशय श्रीमंत आणि गर्विष्ठ व्यक्ती होता. त्याने स्वामींना एक दिवस त्याच्या महालात भोजनासाठी आमंत्रित केले. स्वामी समर्थ त्या महालात गेले आणि तो यजमान त्यांना मोठ्या थाटात जेवण देत होता. स्वामींनी जेवण सुरू केले, परंतु त्याच वेळी एका भिकारीच्या आवाजाने स्वामींचे लक्ष वेधून घेतले. भिकारी बोलला, स्वामी, माझ्यावर दया करा, कृपया काही खायला द्या. यावर स्वामी समर्थ लगेच उठले. त्यांनी भिकारीला जवळ घेतले आणि त्याला एका भव्य पातेल्यात जेवण दिले. स्वामींच्या या कृतीवर यजमान आश्चर्यचकित झाला आणि त्याने स्वामींना विचारले, स्वामी, तुम्ही येथे जेवण घेण्यासाठी आलात तर भिकाऱ्याला का दिलात? स्वामींनी त्याला शांतपणे उत्तर दिले, माझ्या मते श्रीमंतीला महत्त्व नाही, तर प्रत्येक जीवाला समान दया दाखवणे हे महत्त्वाचे आहे. ज्याला जेवणाची आवश्यकता आहे त्याला ते दिले पाहिजे, हेच माझे धर्म आहे. स्वामींच्या या कृतीने यजमानाची मानसिकता बदलली आणि त्याला वास्तविक श्रीमंती म्हणजे काय ते कळले. उपदेश. स्वामी समर्थ हे नेहमीच त्यांच्या भक्तांना हा उपदेश देत असत की जीवनात साधेपणाने राहा, सर्व प्राण्यांमध्ये देवाची प्रतिमा पहा आणि दया व प्रेम हीच खरी साधना आहे.